Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
सागवानाच्या सरपंचपदी देवा दांडगे अविरोध. श्रीमती अर्चना वानरेंच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी पार पडली निवडणूक प्रक्रिया. बुलढाणा शहराला लागून असलेल्या सागवान ग्रामपंचायतच्या सरपंचपदी देवा दांडगे यांची अविरोध निवड करण्यात आली आहे. अर्चनाताई सुहास वानेरे यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी आज तेवीस सप्टेंबरला निवडणूक प्रक्रिया पार पडली. सागवान ग्रामपंचायतमध्ये पार पडलेल्या निवडणूक प्रक्रियेत पीठासीन अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी श्री पिंपळे यांनी काम पाहिले. सतरा सदस्य संख्या असलेल्या या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये विहित मुदतीमध्ये सरपंच पदासाठी देवा इंगळे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आल्याने त्यांची सरपंचपदी अविरोध निवड घोषित करण्यात आली. देवा इंगळे यांनी यापूर्वी उपसरपंच म्हणून पदभार सांभाळलेला आहे.